सहदेव भाडळी नुसार जनावरे घेण्याचा मुहूर्त मी तुम्हाला सांगत आहे. आदित्य हस्त मूळ सोम बुध अश्विनी अनुराधा गुरुपुष्प भृग रेवती सोम शनी रोहिणी या वारी नक्षत्री चतुष्पाद घराशी आणा, त्याशी नाही घातपात जाना. ऐसे मुहूर्त जरी मिळती तरी कांडवृक्ष फळास येती. अर्थात हस्त, मूळ, अश्विनी, पुष्प, रोहिणी व रेवती ही नक्षत्रे तथा रविवार, सोमवार, बुधवार, शुक्रवार या वारी गाई, म्हशी, बैल, घोडे, कुत्रा वगैरे चतुष्पाद जनावरे घरी आणावी, म्हणजे त्यास दगाफटका न होता ती सुख देतील व सुखी राहतील. तसेच याच मुहूर्तावर लावलेले वृक्ष फळांनी फुलांनी समृद्ध होतील. हा सहदेव भाडळीने सांगितलेला होरा आहे. सातशे वर्षापूर्वीचं हे ज्ञान आहे. आजच्या विज्ञानात तर्कबुद्धीवर घासून त्याचा उपयोग करावा. तुमच्यापर्यंत भारतीय संस्कृतीतील पुरातन माहिती आणली, त्याबद्दल तुमचे काय मत आहे कळवावे. लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.